आज आपल्या कन्नड तालुक्यातील कालीमठ या गावी आलो असता आज आमचे मित्र कवी ज्ञानेश्वर गायके व laxman walde sir यांच्यासोबत आम्ही फिरता फिरता कालीमठला आलो आणि आज एक मी पाटणा देवीवर गीत म्हणत आहे. गीताचे नाव आहे पाटणा देवीला जाऊ. चला चला जाऊ ग आपण मंदिरी, समया लावू ग आपण दारी. चला चला जाऊ ग आपण मंदिरी, समया लावू ग आपण दारी. दीपमाळ ग देवीच्या अंगणी, धड धड जळती ग समई दारी. गळ्यात माळ ग सुवासिक फुलाची, गळ्यात माळ ग सुवासिक फुलाची. समया लावू ग आपण दारी. चला चला जाऊ ग आपण मंदिरी, समया लावू ग आपण दारी. पाटणा देवीला ग माझ्या बाई, सोन्याचा टोप ग देवीला बारी. चला जाऊया ग आपण सगळ्या जणी, समयाला उग आपण दारी. चला चला जाऊ ग आपण मंदिरी, समयाला उग आपण दारी. सोन्याची ग देवीला बाई, नत माझ्या ग देवीला बाई. सव्वाशेर 52 ग तोळ्याची, समयाला उग आपण दारी. चला चला जाऊ ग आपण मंदिरी, समयाला उग आपण दारी. पहा माझ्या ग देवीची सरी, जोडे बांगड्या ग कुकू शोभे कपाळी. पुतळ्या वजटी ग तिला सोन्याची, समयाला उग आपण दारी. चला चला जाऊ ग आपण मंदिरी, समयाला उग आपण दारी. सडा रांगोळी माझ्या ग देवीच्या अंगणी, भक्ताची गर्दी ग पौर्णिमेच्या दिवशी. चला पालाखन ग नारळ फोडती, चला पालाखन ग नारळ फोडती. चला समयाला उग आपण दारी. चला चला जाऊ ग आपण मंदिरी, समयाला उग आपण दारी. चवट्यावर गर्दी ग बाई ती न्यारी, देवीचा उदोद चाले मंदिरी. कवी श्रीराम म्हणे चला ग सगळ्या जणी, कवी श्रीराम म्हणे चला ग सगळ्या जणी. समयाला उग आपण दारी. चला चला जाऊ ग आपण मंदिरी, समयाला उग आपण दारी. कविता आवडले शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.